श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधीसुद्धा स्वतःकडे काहीसुद्धा ठेवत नाही. जरी तुमच्या नशिबाचे फासे जरी पलटले किंवा जे काही तुमच्या आयुष्यामध्ये वाईट घडायला सुरुवात झाली तरी देखील जर तुम्ही स्वामींची भक्ती करत असाल तर स्वामी अशक्य ही शक्य करणारे आहेत. त्यांच्यासाठी कोणतीच गोष्ट अशक्य नसते आणि जे नशिबात नाही ते सुद्धा स्वामी देत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, अशाच एका श्री स्वामी समर्थांच्या भक्तांचा आज आपण अनुभव ऐकणार आहोत. चला तर मग ताईंचा आजचा अनुभव आहे. चला तर मग ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार केलेला आहे, चला तर ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव सांगायचा आहे.
हो.
मेसेज केलेला तुम्हीच का फोटो पाठवलेले?
हो, मीच टाकलं.
हम्म हम्म. नाव सांगायचंय?
अहो, तीन चार महिने झाले ना.
हम्म.
तेव्हा म्हणजे म्हणजे माझे मिस्टर वारून ना, ते तेरा तेरामध्ये वारले ना, तर मी आणि माझा मुलगा आम्ही दोघंच दोघंच फक्त.
हम्म. अरे अरे, त्यांना काय झालं होतं?
ते आजारी होते.
हम्म हम्म.
ते तेरामध्ये वारलेले. त्या मुलगा माझा तीन चार वर्ष होता. आता तो मुलगा पंधरावीला आहे. तर मग आता मी आणि मुलगा आम्ही दोघंच आहे ना.
हम्म.
कारण माझ्या घरच्यांनी ना आमची शेती ते माझे मिस्टर शिक्षक होते ना, त्यांचे तीस लाख रुपये घेतले, पैसे देत नाही अजून पण देत नाही पैसे. मग आमची शेती ना, शेती पण देत नव्हती. पण मी तीन चार महिने झाले त्या त्यावेळी ना मी गोराष्टक स्तोत्र तारक मंत्र एकशे अकरा अकरा वेळा म्हटलं होते मी.
अरे. हम्म. हम्म.
त्यावेळेस माझी सेवा झाली पूर्ण, पण माझे वावर ते मला भेटले. पण त्यावेळेस पादुका तयार झाल्या त्या.
अरे वा, ते फोटो पाठवले मी पाहिलं तुमचं.
हो, तेव्हा पादुका तयार झाल्या त्या. त्यावेळी मी अक्षरशः ताई मी एवढी रडले एवढी रडले, मला खरंच सांगू आई खरंच पाठीशी आहे म्हटलं. कारण मला हां, कारण आता अंगावर काटा उभा राहत ताई.
स्वामीच आले तुमच्या घरी.
असं वाटलं का अगोदर पादुका आल्या ना, आता मला पूर्ण दिसतं त्या दिव्यामध्ये दिसते ना. मला काही कळतच नाही मला.
हम्म हम्म.
नाही, स्वामीच आले ना घरी तुम्हाला संकटातून बाहेर काढण्यासाठी.
हो ना, कारण माझे मिस्टर वारले ताई तेव्हा आमच्या घरचे मला खूप त्रास दिला, परत खूप त्रास दिला. कारण मी माझ्या भाव करायचे, माझ्या भावानेच मला मरता मरता त्यांनीच वाचवलं माझ्या भावाने मला. आमच्या घरच्यांनी ना माझ्या मिस्टरांनी तीस लाख रुपये घेतले, आम्हाला दिले पण नाही. उलट मला पण बोलायची, माझ्या मुलाला पण बोलायची.
अरे अरे अरे.
अजून पण म्हणलं पैसे द्या, तर पैसे देते नाही. मग म्हणलं मग ते पैसे गेले तर गेले म्हणलं, पण आपलं शेती काल सोडायची. म्हणून मी गोराष्टक गोराष्टक स्तोत्र अकरा वेळा म्हटलं आणि तारक गोराष्टक स्तोत्र एकशे अकरा वेळा म्हटले आणि तारक मंत्र पण एकशे अकरा वेळा मला म्हणायचे.
हो ना. हां हां. अरे वा वा. आणि
त्याच्यानंतर मग शेती भेटली. पण त्या दिवशी त्या दिवशी शेवट होता का माझ्या सेवेचा, त्यांना त्या डोळ्यात पादुका तयार झाल्या. मी पार त्या पादुका असं वाटतं पादुका मिठी मारावं काय एवढी रडले. म्हणलं माझा आई तर वडील तर वारलेच, मला आई म्हातारी तर कोणत्या काय तोंड रडून रडून भरतात.
हो.
मग मी रडायची, पाठी रडायची.
हं, हं.
आणि आता काल काल सेवा करते ना मी ते काल काल असं आते नाही का अकरा तारखेपासून तर एकवीस तारखेमध्ये स्वामी प्रकट दिन आहे.
हं.
तर मी सेवा करत होते. काल मी पण काल मला काय झालं, अभिषेक करायचा उशीर झाला सकाळी करताना, तर पाहुणा आला, मग मी दुपारी केला.
हां.
पण दुपारी अभिषेक झाला, मग तसंच पारायण करायला बसली आणि त्याच्यानंतर मग मूर्ती तयार झाली नायक महाराजांची.
हं. अरे वा. हे मूर्ती मी पाहिली आणि आता पोस्ट पण केली मी युट्यूबला टाकले फोटो. फक्त फोटोच टाकला लोकांना पाहण्यासाठी, म्हटलं घ्या दर्शन सर्वांनी स्वामींच्या देवामध्ये झालेली ज्योत.
हा हा ना, खरं ताई, पण मला असं वाटतं, पण मला मला असं वाटतं माझ्या स्वामी समर्थ आईची काय नो, पण माझ्या देवा घरामध्ये ना स्वामी समर्थांचा देवीच्या रूपाचा फोटो आहे.
अरे वा. हं, हं.
आदिशक्ती ना असं फोटो आहे आणि महाराजांची मूर्ती पण आहे.
हां, हां, हां. नाही, खूप सुंदर अनुभव आलाय ताई तुम्हाला.
पण काय ताई माझे मिस्टर हो ना, पर अहो तुम्ही कसं सांगते, मी पण आत्मा थंडीमध्ये थंडी वाजते हिवाळ्यामध्ये, अशी माझ्या अंगावर काटा उभं राहायला पर अशी शहार आले अंगावर पार.
हं. <laughs> नाही तसं होतच ताई, आपण अनुभव घेत असतो, तुम्ही अनुभवलेला आहे ना.
हो नाही खरंच ना पर मग ताई माझे मिस्टर वारल्यापासून ना अहो यांनी बार मला का पाहिजे घाणा बोलायची, तुला माझा रोग झाला.
खूप सुंदर अनुभव. आ?
माझ्या माझे पाय का अशी गुडघ्यापर्यंत खालतून पायावरती सडलेली होती.
अरे
पण मी जशी महाराजांनी सेवा केली ना त्यापासून महाराजांनी मला फार मरता मरता वाचवलं.
अरे बापरे. नाही, स्वामींची सेवामध्ये आलं ना की कोणतीच अडचण राहत नाही ताई.
हो.
खूप मोठा साक्षात्कार होतो स्वामींच्या सेवेत.
अहो चार महिने झाले ना, चार आता तीन चार महिने झाले वावर झाले ना आमची वावर भेटला त्यावेळी पादुका झाले ते.
हां.
आणि त्यांना आता म्हणले स्वामी प्रगट दिन, तसं मला काही नाही काही इच्छा बोलली नाही नव्हती मी, फक्त म्हणलं मी सेवा करते बा.
हं.
मी काय करते संध्याकाळी ना नऊ साडेनऊ वाजता अगरबत्ती लावली का अगरबत्ती संपेपर्यंत ना श्री स्वामी समर्थ संपेपर्यंत म्हणायची.
हां. हं.
त्यानंतर अकरा वेळा तारक मंत्र म्हणायची.
हं. हं.
परत ते सिद्ध कोणती स्तोत्र नाही का ते तीन वेळा म्हणायचे संध्याकाळी.
हं, हं. हां.
सकाळी पण तीच सेवा तशी करायची, तेच करायचं.
हां.
सकाळी पहाटे तीन वाजता उठले का आणि काही एक मेन म्हणजे माहिती का मला रोज दररोज पार तीनला म्हणजे तीनला जाग येणार म्हणजे येणार. मी किती काम करू द्या, किती शेती काम किती करू द्या, कंप्लीट तीनला जाग येणार कंप्लीट.
अरे वाह! अरे वाह!
आणि तीन ते चार माझी चोवीस चोवीस सेवा झाली का मग आता अभिषेक करते, नंतर परत स्वामीचा एक पाठ पूर्ण करते.
हां. हां, हां, हां. नाही, खूप सुंदर अनुभव आहे ताई तुमचा. अ,
हा आणि मला असं वाटतं मी तर माझ्या आईच्या गळ्यात पडले काय असं वाटतं मला. पण म्हणजे फार लय कसं वाटतं माहिती आहे का, खूप लय लय त्रास काढला फार लय म्हणजे मी वारीपासून.
हां, हां, हां. नाही, स्वामी आहेत ताई, आता घाबरायचं नाही.
हो स्वामी आहे ना. आता काय स्वामीने मला एवढा अनुभव पाठवला ना फार तर मी ते विसरू शकत नाही माहिती आहे का.
हां, हां. आता स्वामी तुम्हाला अनुभव देतच राहणार ताई.
हो ना. ते नाही का हो, हे करी खात पात्र स्वामी समर्थ परत जाता मठी
हं, हं.
मग तिथे गेले होते ना ते मग ते माझं माहेर आहे ना तिथं, मग त्या त्यांना ते पादुका दाखवल्या होत्या महाराजांना.
हां. हां.
मामा ताई तुमच्या नशिबान कोणीच नाही म्हणे.
हो ना, हो ना. खूप सुंदर म्हणजे डिट्टो पादुका दिसत आहेत ताई त्या दिव्यामध्ये.
हा ना हो तेच तर म्हणते मी. बघा ना तुम्ही तुम्ही स्वतः बघा ना त्याच पादुका आहे का ते दादा का मग त्यांना दाखवला त्या मामा म्हणे ताई तुम्ही मला कोणाची गरज नाही म्हणे, कोणाच्या पायातून पडू नका, फक्त महाराज ना महाराज ब्रह्मांडाचे ना.
हो ना, हो ना. तुमच्या घरीच स्वामी आलेले आहेत ताई.
घरी चालेल खरंच ना ताई, पार मी फार कसं सांगू मला काही कळत नाही माहिती का फार.
हं, हं. मी तुमचा अनुभव शेअर करते ताई. हां.
हो ताई चालेल चालेल.
हं. श्री स्वामी समर्थ.
श्री समर्थ ताई.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा केवढा मोठा साक्षात्कार हा. साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ एखाद्या भक्ताच्या घरी जाणं ही काही साधी गोष्ट नाही. आणि दिव्यामध्ये तुम्ही सर्वजण पहा किती स्पष्टपणे स्वामींच्या पादुका, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांचं दर्शन होत आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, ताईंच्या घरी खरोखरच खूपच सुंदर अनुभव आलेला आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरायचं नाही. तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे नंबर देते, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव मला शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करताना तर तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही शेअर करायचा आहे. त्याचबरोबर भक्त आम्ही स्वामींचे ह्या आपल्या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.